नमस्कार. दिग्रजकरांच्या घरात आलेलं वादळ हे खूपच भयानक होतं, पण साक्षात विठूच्यामुळे दिग्रजकरांच्या घरातील हे वादळ पूर्णपणे नाहीसं झालं. विठू आयत्यावेळी आल्यामुळे इंदूला खूपच मदत झाली. तेव्हा इंदू विठूचे खूपच आभार मानत असते. त्यावेळेला व्यंकू महाराज सगळ्यांना म्हणत असतात, हे कसलं वादळ होतं, खूपच भयानक होतं. खरं सांगायचं तर असं वाटलं होतं की आता सगळं काही हातातून निसटलं, पूर्णपणे घरामधला जीवच निघून गेला होता. श्रीकलाचा मात्र संताप संताप झालेला असतो. तिला खूपच राग आलेला असतो. ती स्वतःशीच म्हणत असते, एवढे सगळे प्रयत्न केले पण या प्रयत्नांवरती सुद्धा ती इंदू भारी पडली. आता काय करायचं, तिच्यासमोर खूप मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. तिची खूपच चिडचिड झालेली असते. ती हाताची मूठ वगैरे आवळत असते. तेवढ्यात मात्र गोपाळ बोलतो, श्रीकला, ए श्रीकला, काय झालं? अगं तुझं लक्ष कुठे आहे? मी तुला काहीतरी विचारतोय ना. तेव्हा श्रीकला त्याच्याकडे बघते. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, काय झालं काय तुला? तेव्हा श्रीकला म्हणते, तू काही म्हणालास का? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, असं काय करतेस? अगं मगाचपासून तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. अगं काय झालं तुला, अशी का वागतीयस तू? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काही नाही, मी सुद्धा विचार करत होते, एवढं मोठं वादळ आलं पण ते का आलं? तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, याचं उत्तर तूच दे ना श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, इंद्रायणीताई तुम्ही आता परत माझ्यावरती आरोप करू नका. इंद्रायणीताई तुम्ही असं का करताय? इंद्रायणीताई प्लीज, तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतो. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, तुला माझ्या गोष्टींचा त्रास होतो तुला? अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? जरा विचार कर बोलण्याआधी. श्रीकला, हे वादळ जर का वेळच्या वेळी मी घरातून बाहेर फेकलं नसतं तर आज माझं घर उद्ध्वस्त झालं असतं, माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं असतं. पण मी तुला आधीच सांगितलंय श्रीकला, माझ्या कुटुंबाच्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस, कारण जोपर्यंत ही इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर जिवंत आहे ना तोपर्यंत तरी तू दिग्रजकर कुटुंबाच्या नकाला सुद्धा स्पर्श करू शकत नाहीस. हे ऐकताच श्रीकला म्हणते, काय झालं तुम्हाला इंद्रायणीताई, तुम्ही माझ्याशी असं का वागता? ती मुद्दामून रडकुंडीला आलेली असते, मुद्दामून रडत रडत इंदूशी बोलत असते. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुझी नाटकं बंद कर. तेव्हा गोपाळ म्हणतो, इंद्रायणी तुझी नाटकं बंद कर, काय चाललंय तुझं?
इंद्रायणी बस कर आता, खरंच तुझ्या या गोष्टींचा ना त्रास व्हायला लागला. येता जाता माझ्या श्रीकलावरती नको नको ते आरोप करत असतेस, तिला नको नको ते बोलत असतेस, तिचा अपमान करत असतेस. ती बिचारी काहीच बोलत नाही का तर ह्या घरामध्ये वाद नको म्हणून. पण तू मात्र येता जाता तिला फैलावरच घेत असतेस. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, थांबा, काय चाललंय? इंद्रायणी तू अशी कशी काय वागू शकतेस? अगं तुला किती वेळा समजवायचं? का बाळा, का तू तिच्या पाठीशी लागलीयस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही जरा धीर धरा. आणि ती लगेच काळी गोळी व्यंकू महाराजांना दाखवते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, हे काय आहे? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकलाला विचारा ना हे काय आहे, कारण श्रीकलानीच मगाशी तुमच्याशी बोलता बोलता ही गोळी आपल्या घरात आणून ठेवली. आठवा जरा व्यंकू महाराज, आठवा. तेव्हा व्यंकू महाराज आठवत असतात, श्रीकला काहीतरी ठेवत असते हे त्यांना चांगलंच आठवत असतं. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, इंद्रायणी ताई तुम्ही येता जाता माझा अपमान करताय, का माझ्याशी असं वागताय? इंद्रायणी ताई बस करा ना हो तुमचं हे वागणं. तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, बस झालं श्रीकला, तुझ्या वागण्याचाच कंटाळा आलाय. अगं सगळ्यांना स्वतःच्या गोड गोड बोलण्यात तू अडकवून ठेवलंयस, पण त्यांना मात्र कळतच नाही तू किती काय काय खेळू शकतेस ते. अगं काळी जादू करतेस तू, काळी जादू. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा संताप होतो आणि व्यंकू महाराज इंदूवरती हात उचलायला जातात आणि त्याच वेळेला इंदू व्यंकू महाराजांचा हात धरत म्हणते, नाही हा व्यंकू महाराज, आज मात्र मी तुमचं काहीच ऐकणार नाही. एक वेळ ह्या श्रीकलाने माझ्या बाबतीत काही केलं असतं ना तर मी शांत बसले असते, पण ही श्रीकला ज्या पद्धतीने या घराचं वाईट करण्याचा प्रयत्न करतेय ते मी कधीच बघू शकत नाही. हे ऐकताच व्यंकू महाराज स्वतःचीच म्हणतात, इंद्रायणी खोटं बोलणार नाही. म्हणून ती काळी गोळी लगेच स्वतःच्या हातात घेतात आणि ते श्रीकलाजवळ जातात. श्रीकलाला म्हणतात, श्रीकला हे सर्व काय आहे? तेव्हा श्रीकला म्हणते, बाबा बाबा तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इथे विश्वासाचा प्रश्नच नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अहो अहो काय बोलताय तुम्ही, तुम्ही सुद्धा इंदूच्या बोलण्यात आलात का? तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, शकुंतले विचार कर, आपली इंदू कधीच खोटं बोलत नाही. अगं काल परवा आलेल्या मुलीवरती आपण विश्वास ठेवतोय, ती आपली सून आहे मला मान्य आहे, पण इंदूला तर आपण लहानपणापासून ओळखतो, मग इंदूवरती आपण अविश्वास का दाखवतोय? असं नाही का वाटत की नाण्याला दोन बाजू असतात आणि त्या दोन्ही बाजू आपण पारखून बघायला पाहिजेत? तेव्हा लगेच शकुंतलाबाई गप्प बसतात. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, मला तर कळतच नाही या घरात काय चाललंय ते. मुळात मला तर असं वाटतंय की तुम्ही सगळेजण रोज उठून मुद्दामून नवीन नवीन काहीतरी उकरून काढत असता.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू मी तुला सांगितलं ना, अगं नको गोष्टी वाढवूस, तरी सुद्धा तू असंच करतेस. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज जरा स्वतःच्या मनाला विचार, तुझी इंद्रायणी कधीच खोटं वागेल का? तेव्हा मात्र श्रीकलाचा राग संताप होतो आणि श्रीकला इंदूवरती धावत जात म्हणते, बस करा इंद्रायणी ताई, बस करा. येता जाता माझा अपमान करत असता, मला नाही नाही ते बोलत असता, आता सुद्धा तुम्ही माझ्यावरती आरोप करताय. तेव्हा इंदू बोलते, मी तुझ्यावरती आरोप करतेय? स्वतःच्या मनाला विचार, ही काळी गोळी तू आणून नाही का ठेवलीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही मी नाही ठेवली. तेव्हा इंदू बोलते, तूच आणून ठेवलीस. तेव्हा मात्र श्रीकला गडबडीत बोलून जाते, हो मीच आणून ठेवली, काय करणार आहात? हे ऐकताच सगळंच दिग्रसकर कुटुंब हादरतं. दिग्रसकर कुटुंबाला पूर्णपणे धक्का बसलेला असतो. लगेच मोठमोठ्यानी व्यंकू महाराज ओरडायला लागतात, श्रीकला हे काय केलंस तू? तू हे सर्व केलंस. त्यांचा संताप संताप झालेला असतो आणि व्यंकू महाराजांनी श्रीकलाला फैलावर घेतलेलं असतं. व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, श्रीकला हे सर्व काय आहे? म्हणजे इंद्रायणी जे काही बोलत होती ते खरं आहे? श्रीकला मला खरं खरं सांग, माझी बायको खोटं बोलणारी नको आहे मला, तू खोटं बोलते श्रीकला. तेव्हा श्रीकला म्हणते, गोपाळ गोपाळ असं नाही, अरे मला माहितीच नव्हतं ही गोळी काळी जादू केलेली आहे म्हणून. अरे मी सहजच रस्त्यात भेटली म्हणून घरात आणली, त्यात काही माझं चुकलं का? तेव्हा लगेच इंदू टाळ्या वाजवत म्हणते, वा श्रीकला वा, आपली बाजू कशी फिरवावी आणि कशी आपल्या बाजूने सगळ्या माणसांना करावं हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस मी तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणेन. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला आज मात्र तू आम्हाला निराश केलंस. श्रीकला तुझ्यावरती विश्वास होता पण तू मात्र सगळा विश्वास धुळीस मिळवलास. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज प्लीज तुम्ही असा विचार सुद्धा करू नका, मी तुम्हाला आई बाबा म्हणते, मी खरोखर माझ्या आई वडिलांना फसवेन का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पोर जर का एवढं म्हणते तर विश्वास ठेवा ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, हेच जर का काकू मी बोलले तर? मी सुद्धा तुम्हाला लहानपणापासून काकू हाक मारत असले तरी सुद्धा आईच्या जागीच मानत आली आहे. नेहमीच तुम्ही माझी बाजू घेत आलात, माझ्या बाजूने उभं राहिलात, मग आता तुम्ही का अशी फाट फिरवताय? काकू मला तुमच्या मदतीची गरज आहे, पण त्यावेळेला मात्र तुम्ही नको त्या व्यक्तीची मदत करताय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस. इंदू असं काहीच नाहीये. इंदू तूच विचार कर, मी असं का वागेन? इंदू मला तुझी बाजू सुद्धा पटते आणि श्रीकलाची सुद्धा बाजू पटते, मला मान्य आहे. मी प्रत्येक वेळेला आता श्रीकलाची बाजू घेतले म्हणून तुला वाईट वाटत असेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला नाही वाईट वाटत, खरं सांगू का, मला तर या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय, मला कळतच नाहीये की काय करावं ते.
पण या श्रीकलाचा खरा चेहरा मी तुमच्या समोर आणलाय. आता तुम्ही म्हणत असाल की ही काळी गोळी तिने रस्त्यात रस्त्यात भेटली, ती तुमच्या समोर आणली. ठीक आहे, तसं सुद्धा असेल, माझं असं म्हणणंच नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, श्रीकला दिसते तशी नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा तुम्ही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला श्रीकला व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे पाय धरते. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला आमचे पाय धर, नाहीतर हात जोडून माफी माग, एवढंच काय तर पायावरती नाक रगड, पण एक गोष्ट लक्षात ठेव, एकदा जर का विश्वास उडाला तर उडाला, पुन्हा तो विश्वास कधीच आपल्याला संपादन करता येत नाही. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, प्लीज असं नका बोलू तुम्ही. तुम्ही जर का माझ्या डोक्यावरून हात काढलात तर कोण आहे या जगात माझं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला खरंच आम्हाला ना खूप वाईट वाटतंय. प्रत्येक वेळेला आम्ही तुला पाठीशी घातलं, तुझ्या पाठीशी कायम उभं राहिलो, पण तू काय केलंस? तू तर आमच्याच पाठीत खंजीर खुपसलास. श्रीकला असं वागून तुला काय मिळालं? तेव्हा श्रीकला म्हणते, प्लीज बाबा, मी असं काहीच केलेलं नाही. त्यावेळेला गोपाळ श्रीकलाच्या झिंजा धरतो आणि श्रीकलाला म्हणतो, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. हा गोपाळ काहीही सहन करेल, पण त्याच्या कुटुंबाला त्रास झालेला नाही हा सहन करणार. इंद्रायणीचा तर मी रागराग करतो, तिरस्कार करतो, म्हणून माझा तिच्यावरती विश्वास नाही अशातला भाग नाही. लहानपणापासूनची मैत्रीण आहे ती माझी, तिच्यावरती विश्वास असणार नाही तर कुणावरती? तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुझ्या मैत्रीण असतील, पण मी तर तुझी बायको आहे ना गोपाळ, तू तर माझी साथ दिली पाहिजेस ना. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, देईन ना, जेव्हा तुझी बाजू खरी असेल तेव्हा, तोपर्यंत नाही. आणि माझा तर तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. असं का वागलीस तू? का माझ्या विश्वासाला तडा दिलास? अगं किती विश्वासाने मी तुझ्याशी लग्न केलं होतं, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, कळलं तुला गोपाळ, कळलं? अरे या मुलीवरती विश्वास ठेवू नकोस, कारण ही मुलगी त्या लायकीचीच नाहीये. गोपाळ तू माझा रागराग करतोस मला समजतं, पण एक गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, मी तुझ्या कधीच वाईटाचा विचार नाही करत, तू असा विचार सुद्धा मनात आणू नकोस. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मलाच कळत नाही आता काय करावं ते, पण तरी सुद्धा मी एकच गोष्ट, ती म्हणजे प्लीज तुम्ही सर्वांनी माझा विचार करा.
तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ तुझा विचार करायचा म्हणजे काय करायचं? ह्या काळ्या जादू करणाऱ्या मुलीला आपल्या घरात ठेवायचं का? गोपाळ तू सांगशील तसं. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, शेवटची एक संधी मला द्या, त्याच्यानंतर मी तुमच्याकडे कधीच संधी मागणार नाही, कधीच कोणता प्लॅन मी आखणार नाही, प्लीज. तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, खरं सांगू का श्रीकला, माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये. जर का घरच्यांचा तुझ्यावरती विश्वास असेल तर त्यांनी तुला एक संधी द्यावी, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझी मात्र तुझ्यावरती कडक नजर आहे. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्हाला जेवढी माझ्यावरती नजर ठेवायची आहे तेवढी ठेवा. इंद्रायणी ताई मी आता मात्र तुम्हाला एकही अशी गोष्ट अजिबात चुकीची करून देणारच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे याचा अर्थ तू अजून सुद्धा इंदूलाच दोष देतेस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, हो, कारण माझी बाजू चुकीची नाहीच. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस झालं, आता तर मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. आणि शेवटी व्यंकू महाराज श्रीकलाला म्हणतात, श्रीकला तुझे दिवस भरलेत असं मला वाटायला लागलंय, कारण तू चुकीचं वागतेय श्रीकला, असं नको वागूस. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बाबा तुम्ही सगळ्यांनी आता माझ्यावरती अविश्वास दाखवलाय, बाबा मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा बाबा, मी कोणतीच गोष्ट मुद्दामून करत नाही. बाबा माझ्यावरती जर का विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज श्रीकलाकडे पाठ फिरवतात आणि तिथून निघून गेलेले असतात. गोपाळ मात्र श्रीकलाच्या झिंजा उपटत तिला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, माझा सुद्धा तुझ्यावरती विश्वास नाही राहिला, कारण तू खोटारडी आहेस. तेव्हा अधोक्षज बोलतो, तुझ्यामुळे मी माझ्या इंदूवरती कायम अविश्वास दाखवला, कायम तिच्या विरोधात बोललो, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, तू खोटारडी आहेस, खोटारडी, आणि तुझ्यासारख्या बाईवर तर माझा विश्वासच नाहीये. इंदू खरंच मला माफ कर. तेव्हा इंदू बोलते, अधोक्षज तुला माफी मागायची गरज नाही, तुझं मन अगदी स्वच्छ आहे, निर्मळ आहे, तुझ्या मनात असं पाप नाहीये. तुला जे दिसलं त्याच्यावरून तू मला सुद्धा बोलायला कमी केलं नाहीस. तू श्रीकलाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिलास, आवडलं मला, खरंच सांगते आवडलं. पण तुला एक सांगू का, नजरेने ना माणसं ओळखायला शिक, कारण तीच नजर तुला आयुष्यभर तुझी साथ देईल. तुला कळतंय का? आता जर का तू श्रीकलावरती विश्वास ठेवला असतास आणि या श्रीकलाने काही केलं असतं तर? अरे ही श्रीकला खूपच पोचलेली आहे, तिच्यावरती विश्वास ठेवू नकोस. त्यावेळेला मात्र ती त्याच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर गोपाळ खूपच चिडला आणि व्यंकू महाराजांचा संताप होऊन त्यांनी तर श्रीकलाला चांगलंच फैलावर घेतलंय. पण खरोखर श्रीकला आता कायमची दिग्रसकरांच्या घरातून निघून जाईल का? आणि खरोखर व्यंकू महाराज आणि गोपाळ तिला धक्के मारून घराबाहेर काढतील?
की खरोखर ती पुन्हा एकदा त्याच घरात राहील? इंदूचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.